कल्याण पूर्वेतील अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचारानंतर तिची निगरून हत्या करण्यात आली होती. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठलं होतं. या घटनेतील जो मुख्य आरोपी vishal Gavali याला फाशीची शिक्षा सुनावण्यासाठी कल्याण पूर्वेतील विविध संघटना आणि नागरिकांनी आंदोलनं केली. आज सकाळी 6 वाजता vishal Gavali याने तलोजा जेलमध्ये शौचालयात आत्महत्या केल्याचं एक माहिती ही समोर आलेली आहे. सर, काय सांगाल आज या नराधमाने जी आत्महत्या केलेली आहे, तुम्हाला न्याय मिळालं का? काय तुमच्या प्रतिक्रिया आहेत?
आम्हाला न्याय नक्कीच भेटलेला आहे आणि प्रशासन आणि शासन यांचा खूप मी आभार व्यक्त करतो आहे. आमची दिदी तर आज गेली आहे, आता आम्हाला दिदी आमची परत तर येणारच नाही. असे नराधमा जे फिरतात आहेत आणि असे हे करतात आहे अत्याचार, देवानी त्याला दंड दिला पाहिजे आणि ही सर्व आई जगदंबेची कृपा आहे. जैसे जैसे को तैसा होता है, ये सब भगवान की कृपा दृष्टि है.
या घटनेतील मुख्य आरोपी असणाऱ्या vishal Gavali याने केलेल्या आत्महत्येनंतर त्यांना थोडासा दिलासा मिळालेला आहे. त्यांच्या मुलीला न्याय मिळाल्याच्या प्रतिक्रिया आज त्यांच्या वडिलांकडून व्यक्त होत आहेत. योगेश गोडे, pudhari news, कल्याण.